किंवा जंगलातला रस्ता आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की आम्ही चुकलो काय कुठे. इथून अजून 5 ते 6 किलोमीटर हरिहरेश्वर असणार आहे.
बघा, सुंदर असा दिवेआगारचा बीच दिसतोय, केवढा मोठा बीच आहे बघा.
दिवेआगार जायचा रस्ता आहे सीधा सीधा काय? किती किलोमीटर असेल तरी?
श्री सुवर्ण गणेश मंदिर.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण अलिबाग सिरीजचा आज दुसरा दिवस आहे आणि आता आपण आहोत श्रीवर्धनमध्ये. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण श्रीवर्धन टू हरिहरेश्वर असा मोटो ब्लॉग करणार आहोत. त्याच्यानंतर आपण हरिहरेश्वरमध्ये श्री शंकराचं दर्शन घेऊन तिथून नंतर आपण निघणार आहोत दिवेआगारला. मग दिवेआगारला सुवर्ण गणपती आहे, तो गणपती आपण बघणार आणि तिथून निघणार आपण परतीच्या प्रवासाला. आता बरोबर 8 वाजल्यात आणि 8 वाजता आता इथून आपण निघणार आहोत हरिहरेश्वरला जायला. चला, तर सर्व सेट झालेलं आहे. तर समोर बघू शकता ही आपली रूम होती. तर रूम आता आपण चेकआउट करतोय. सकाळी 11चा टायमिंग आहे चेकआउट करण्याचा. तर आता 8 वाजलेले आहेत, आपल्याला लवकर जायचं, त्याच्यामुळे जास्त उशीर करून चालणार नाही. काय अजून काय आपल्या रस्त्यामध्ये काय स्पॉट दिसतील ते बघायचे आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपण घालवत नाही आहे. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. सेट झालेला आहे, आता आपल्या इथून निघायचं आहे. चला,
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं जे रूम आहे ते आपण चेकआउट केलं 8 वाजता आणि आता आपण इथून रूमच्या इथून आपण निघालो हरिहरेश्वरला. आता हे आपण श्रीवर्धनच्या मार्केटमध्ये आहोत. आज सकाळी बरोबर 4:30 दरम्यान पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे इकडे बघू शकता हे जरा ओलसर दिसतं तुम्हाला. हे पाऊस पडल्यामुळे ओलसर झालेलं आहे. आता हरिहरेश्वरला पण आपला विचारात जायचं आहे, कुठल्या साईडला जायचं ते. थांब ना बाबा, कुठे येतो अंगावर माझे सर? हे कसे काय? हा, हरिहरेश्वर जायला सर्व राईट का? चला धन्यवाद. चला तर इथून आता आपला हरिहरेश्वरला जायचं आहे आणि काकाने सांगितलं इकडे येणारा जो प्रत्येक राईट मारत जायचं आहे आपल्याला. त्या रूमपासून साधारणतः 18 किलोमीटरवर हरिहरेश्वर आहे. हरिहरेश्वर हे शंकराचं एक मंदिर आहे. त्याच्याबद्दल मला पण जास्त काय माहिती नाही आहे. ते पहिल्यांदा मी पण ते एक्सप्लोअर करायला चाललो किंवा फिरायला चाललो मित्रांनो. तर आपल्या पाठी म्हात्रे सर बसलेले आहेत, तर म्हात्रे सरांची आपल्याबरोबर साथ आहे आणि कालपासून म्हात्रे सर एन्जॉय करतात. सकाळी पण आम्ही मस्त आहे की श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी फिरून आलेलो आहे.
श्रीवर्धन टू हरिहरेश्वरचा जो रस्ता आहे तो रस्ता कसा आहे तो बघा. आता पूर्ण रस्ता हा डांबरीकरणाचा रस्ता आहे. तो पहिला आपला टप्पा आहे तो हरिहरेश्वरचा आहे. तर हरिहरेश्वरला आपण जाणार आहोत, तिथं दर्शन घेणार, त्याच्या आजूबाजूला जे काही स्पॉट असतील किंवा जे काही पर्यटन स्थळ असेल ती बघणार. ते बघून झाल्यानंतर मग तिथून आपण पुढे दिवे आगारा निघणार आहोत. मग दिवे आगारला आपण दिवे आगार जो बीच आहे तो बीच फिरणार. त्याच्यानंतर मग दिवे आगारचा सुवर्ण गणपती आहे, सोन्याचा गणपती, तो गणपती बघायला जाणार आणि त्याच्यानंतर मग आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. अशा आजच्या पूर्ण प्रवासाची रूपरेषा असणार आहे मित्रांनो. समोर तुम्ही बघू शकता आपला सूर्यदेवाचं दर्शन पण झालेलं आहे आणि छान असं वातावरण आहे. कारण सकाळी आज 4-4:30 दरम्यान थोडा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे वातावरणामध्ये थंड गारवा आहे आणि गाडी चालवताना थंड जाणवते. या ठिकाणी तुम्ही रस्त्याच्या कडेकडेला तुम्हाला राहण्याची उत्तम अशी सोय भेटेल तुमच्या बजेटमध्ये. आम्ही ज्या रूममध्ये मित्रांनो राहत होतो तिथे आमचे 1200 रुपये घेतले होते, कारण की आम्ही शनिवारी आलो होतो आणि विकेंडला तर काय बोलू शकत नाही. 1500 रुपये सांगितले पण 1200 घेतले, आम्ही लेट गेलो म्हणून. 800 ते 1000च्या आतमध्ये तुम्हाला रूम इझिली भेटून जाईल. तर इथून अजून 5 ते 6 किलोमीटर हरिहरेश्वर असणार आहे. काय तर पुढे एक बोर्ड वाजला, त्या बोर्डवर लिहिलं होतं की मंदिराकडे जाणार, हरिहरेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग म्हणजे जवळ असणार आहे ते. आणि मगाशी जसं आपण श्रीवर्धनपासून निघालेलो आहेत ना, तिकडचा रोड बघू शकता तुम्ही, काय रोड आहेत बघा, अप्रतिम असे रोड आहेत. आणि इकडे बघा या रस्त्याच्या बाजूला छोटे छोटे जुनी जी घरं पण दिसतात बघा, जुन्या ज्या वाड्या होत्या किंवा आधी लोकांची जी घरं होती तशी घरं पण तुम्हाला जुनी घरं पण इथं बघायला भेटतात या. त्याच्याबरोबर नवीन डेव्हलपमेंट पण झाले ते पण बघायला भेटतंय. रस्त्याला बघू शकता वेगवेगळे शेणाचे पो पडलेले आहेत, गुरं जातात त्याच्यावर. रस्त्याला बघा असं पिवळं पिवळसं झालेलं आहे आणि शेणाचा वास सुटलेला आहे. आपल्या लेफ्ट साईडला बघा कसे सुंदर असे डोंगर दिसतात बघा. याच्या पलीकडे मला वाटतं हरिहरेश्वर असेल. रोड एकदम जबरदस्त आहे. दिघीच्या जेटीपासून जे रोड आहेत ना, दिवेआगार, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, इकडचे आतले रोड आहेत ना मित्रांनो, एकदम जबरदस्त असे रोड आहेत बघा. बाईक चालव, स्पेशली बाईक रायडिंग करायला खूप मजा येते. फोर व्हीलर तर मजा येतच असेल, त्याचबरोबर बाईक रायडिंग चालवायला पण खूप मजा येते. आणि रस्त्याला बघू शकता झाडी आहे, त्याच्यामुळे असं ऊन पण लागत नाही दुपारी. आता तर आपण सकाळचा प्रवास करतोय, 8:30 झालेले आहेत. हा थोडासा जरा पॅच आहे, तो जरा खराब पॅच आहे, पुढेपर्यंत खराब आहे का माहिती नाही, पण इथपर्यंत हा थोडासा जरा खराब आहे. आतापर्यंत हा जोपर्यंत रोड एकदम अप्रतिम होता. साधारणतः इथून अजून 1.5 किलोमीटर हरिहरेश्वर आहे. काही काही नवीन रोड आहे, आपल्याला इकडची माहिती नाही, त्याच्यामुळे सावकाश चालवायची आहे. तर मग असे म्हात्रे सर जरा घाबरले होते, त्यांना वाटलं कुठं आपण चाललो, चुकलो का काय, कारण की पूर्ण रस्ता हा तुम्ही बघू शकता रानातला किंवा जंगलातला रस्ता आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की आम्ही चुकलो काय कुठे. हा इथून पुढे हा आपला राईट मारायचा, इथून हा गेला हरिहरेश्वरला रोड. हा बघा इथून
राईटला.
हां सॉरी, हा नाही पुढचा ना, बघा हा पुढचा दिसतोय बोर्ड हरिहरेश्वर, 1.5 किलोमीटर इथून आहे. इथून आपल्याला राईट मारून हरिहरेश्वरला जायचं आहे. हा बघा, हा समोर दिसतोय हा हरिहरेश्वरचा प्रवेशद्वार आहे. आता आपण हरिहरेश्वरमध्ये पोहोचलोय मित्रांनो. हे मंदिराच्या अगोदर हे सर्व मार्केट आहे इकडे. अजून मार्केट शांत आहे, सर्व झोपलेत वाटतं, पर्यटक जास्त उठलेले दिसत नाहीये किंवा काही काही पर्यटक दिसतात आता इथे फिरायला आलेले ती. आता आपण हरिहरेश्वर मंदिराकडे चाललेलो आहोत. तर इथे आता आपण गाडी पार्क करूया. 10 रुपये पार्किंगसाठी आहे टू व्हीलरला.
मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वर मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि समोर आहे हरिहरेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार, हरिहरेश्वर मंदिर प्रवेशद्वार. किल्ला बनवला बघा, दिवाळीचा किल्ला बनवलेला आहे. हे हरिहरेश्वर इकडचं मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आजूबाजूलाही बघा अशी दुकानं पण आहेत. कंदी पेढे बिडे भेटतात इकडे छान असे. हरिहरेश्वरचं हे मेन मंदिर आहे बघा, छान सुंदर असं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
बिल्वपत्रं समर्पयामि. उमायै नमः. बिल्वपत्रं समर्पयामि.
ओम नमः शिवाय.
ओम भूर्भुवः स्वः. दोन वेळा कामनामध्ये.
आता आपण आता कंदी पेढे घेतोय श्री हरेश्वराचा प्रसाद म्हणून. हे दोनाला एक एक दे. आणि आता आपण हरिहरेश्वराच्या इकडे दर्शन घेतलेलं आहे आणि हे बघू शकता प्रसाद पण आपण घेतलेला आहे. आणि आता आपण हरिहरेश्वराचा जो समुद्र किनारा आहे, जो बीच आहे, तो बीच आता आपण बघायला चाललो आहे. सकाळी आपण 8 वाजता निघालो होतो इथून, 9 वाजता आपण पोहोचलो आहे. जवळपास श्रीवर्धनवरनं हरिहरेश्वरला यायला 45 मिनिटं लागतात. मंदिराच्या अगोदरचा 3 किलोमीटरचा रस्ता तो जरा खराब आहे, त्याच्या अगोदर रस्ता एकदम अप्रतिम असा रस्ता आहे. आणि त्या समोर तुम्ही व्ह्यू बघू शकता मित्रांनो, बघा.
हा आहे हरिहरेश्वरचा समुद्र किनारा, छोटासाच आहे, सुंदर असा समुद्र किनारा आहे.
मित्रांनो, आता सकाळचे 9:53 झालेले आहेत. तर आता हरिहरेश्वरचं आपण दर्शन घेतलं आहे, त्याच्यानंतर बीचवर थोडासा फिरलो, तिकडे नाश्ता केला आणि आता आपण निघालो दिवेआगारच्या दिशेने. आपलं एक राहिलं हरिहरेश्वरचं जे कुंड आहे तिथे आपला प्रदक्षिणा घालायची होती, पण तिथे पाऊण ते एक तास जाणार होता, त्याच्यामुळे उशीर होईल पुढे जायला, म्हणून तिथं आम्ही गेलो नाही आहे मित्रांनो. तर आता आपण आहोत हरिहरेश्वरच्या इथे आणि इथून आता आपण निघालो आहे दिवेआगारला. तर श्रीवर्धन ते हरिहरेश्वरचा रोड एकदम अप्रतिम आहे. फक्त मंदिरापासूनच्या अगोदर 3 किलोमीटरचा रस्ता आहे ना, तो जरा खराब आहे. श्रीवर्धनचा जो समुद्र किनारा आहे तो अप्रतिम आणि सुंदर असा आहे, पण हरिहरेश्वरचा एवढा खास असा नाही आहे समुद्र किनारा. सकाळी 8 वाजता जेव्हा आपण प्रवासाला सुरुवात केली तेव्हा आपण श्रीवर्धन टू हरिहरेश्वर केला होता. नंतर हरिहरेश्वरला आपण दर्शन बिर्शन घेऊन परत आपण श्रीवर्धनला आलो आणि आता परत आपण श्रीवर्धनवरनं आपण दिवेआगारला चाललो आहे. आणि आता तुम्हाला दिसतो हा श्रीवर्धन दिवेआगारचा रोड आहे. आता इकडचा रस्ता कसा आहे ते पण तुम्हाला मी सांगतो, किती किलोमीटर आहे. आता हे पण अंतर तेवढंच 18 किलोमीटर आहे. श्रीवर्धनवरून दिवेआगार पण 18 किलोमीटर आहे आणि श्रीवर्धनवरनं हरिहरेश्वर पण 18 किलोमीटर आहे मित्रांनो. तर इकडचे रस्ते बघा कसे आहे बघा, एक नंबर रोड आहे इकडे. समोरचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, रस्त्याला सर्व बकऱ्या दिसतात बघा. हा बीच आहे, कुठला बीच आहे बघायला लागेल. हा काय लिहिलं आहे, हा कोंडिवली गावचा बीच आहे. दिवेआगार जायचा रस्ता आहे, सीधा सीधा काय किती किलोमीटर असेल तरी? Okay okay.
समोर तुम्हाला दिसतं त्या कोंडवली गावचा बीच आहे. त्या बीचच्या थोडंसं पुढे आल्यानंतर एक छोटासा मस्त सुंदर असा एक स्पॉट आहे आणि त्या स्पॉट बघण्यासाठी आपण थांबलो इथे गाडी थांबून. आणि तुम्हाला समोरच्याकडचा व्ह्यू दाखवतो कसा व्ह्यू आहे तो मित्रांनो. सुंदर अप्रतिम असा व्ह्यू आहे. तिकडे बघाल तिकडे तुम्हाला सुंदर असा हा अथांग समुद्र दिसतोय. इकडनं आता आपण आलो होतो मित्रांनो श्रीवर्धनवरनं. आता आपण चाललो दिवेआगारच्या इकडे.
कोंडवली गावचा बीच होता, इथे एक स्पॉट होता, त्या स्पॉटला आपण थांबलो होतो कारण तिकडचा जो व्ह्यू होता ना अप्रतिम असा व्ह्यू होता, त्याच्यामुळे तो मोह आम्हाला आवरता आला नाही. आणि त्याच्यामध्ये तिथं आम्ही जवळपास 20 ते 25 मिनटं घालवलेली आहेत. आणि तिथे म्हातारेसर पण जरा पाय स्लिप होऊन पडले, त्यांच्या पार्श्वभागाला थोडंसं लागलं, म्हणजे लागलं नाही, बागेमुळे ते वाचले, पाय घसरून पडले, जास्त नाही पडले, साधारण असं पडले आपले. आणि इथून आता मला वाटतं 11 किलोमीटर दिवेआगार आहे. आणि आपल्या बघा राईट साईड तुम्ही बघू शकता अथांग असा समुद्र दिसतोय बघा. हा रस्त्या साईडला व्ह्यू बघा कसा आहे बघा. चांगली गर्दी आहे कारण लागोपाठ 3 दिवस सुट्टी आलेली आहेत. तर आज आपला दुसरा दिवस आहे अलिबाग सिरीजचा आणि आता आपण चाललो आहे दिवेआगारला. आणि दिवेआगारच्या इथं आपण हा शेवटचा स्पॉट करणार आहे, त्याच्यानंतर तिथून निघणार आहे आपण आपल्या परतीच्या प्रवासाला. आणि आता आपण आहोत दिवेआगारच्या इथे. इथून आता चाललो आपण सुवर्ण गणपती मंदिर बघायला. तर मित्रांनो आपला हा शेवटचा जो स्पॉट आहे सुवर्ण गणेश मंदिर, तिथं आता आपण पोहोचलेलो आहोत.
बघा समोरून व्ह्यू आहे मित्रांनो, श्री सुवर्ण गणेश मंदिर. दिवेआगारच्या इथे जे सुवर्ण गणपती आहे त्या गणपतीच्या मंदिराच्या इथे आलेलो आहे आपण. आणि हे तुम्ही समोर बघू शकता, हे आहे सुवर्ण गणेश मंदिर आहे. आतमध्ये आपण शूट करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा असं मंदिर आहे ते, हे दिवेआगारच्या इथे आहे.
आता आपण सुवर्ण गणेश मंदिर तिकडचं दर्शन घेतलेलं आहे, दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं. आणि आता आपण निघालो दिवेआगारचा जो बीच आहे तो बीच करायला चाललो आता. आणि हा शेवटचा आपलं डेस्टिनेशन आहे, हे शेवटचं आपण डेस्टिनेशन करून आता आपण निघणार आहोत आपल्या परतीच्या प्रवासाला मित्रांनो. मित्रांनो हा आहे दिवेआगारचा बीच आणि आता चाललो आपण दिवेआगारच्या बीचच्या इथं. तर हा पण तुम्हाला समुद्रकिनारा दाखवतो मी, दिवेआगारचा बीच कसा आहे तो.
समोर तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हा आहे दिवेआगार बीच. सर्वांचं दिवेआगार बीचवर सहर्ष स्वागत आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
बघा, आहे सुंदर असा दिवेआगारचा बीच दिसतोय. केवढा मोठा बीच आहे बघा. आतापर्यंत जेवढे पण आपण बीच बघत ना, त्याच्यामधला सर्वात मोठा हा दिवेआगारचा बीच आहे. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओची सांगता आता इथेच करूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.